तर कसं आहे मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका गेम प्लेमध्ये. आता बघा, तुम्हाला पण माहिती आहे आपण नवीन अपडेटमध्ये खेळतो. आईच्या गावात सगळी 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 वांड मंडळी इकडे येते.
有人，
वांड नाही खरं तर सांड म्हणायला हवं. सगळे सांड सोडल्या बघा की एकाच वेळी कसं नवीन आलंय म्हणून सगळे तुटून पडतात. आता बघा नवीन इव्हेंटवर तर राडा केलायच, पण जिथं बाहेर जातो का नाही इकडे तिकडे फिरतो तिकडं तर खरं लय मजा येते बघा. कारण एक टीममेट होतो माझ्यासोबत, कुठलं बाहेरचं होतं बेनं काय माहीत, पण खेळत आहो एक नंबर होतं. त्याच्यामुळे मग काय घुसायला काय वाटत नव्हतं, कणाकण घुसखून घुसकून नाही घुसून मारामार केली. बरं चला, एनिमी किती आले हे तर तुम्ही आता बघितलंच आहे. आता कणाकण पटापट मस्तपैकी लूट मारूया, यांच्यावर तुटून पडूया. बघा आपण फालतू टाइमपास करत नाही, लगेच लुटून पण आलो कशाच्या आधी.
有人，
दहशत कितीही वर्षांची असो, दरारा फक्त वाघाचाच असतो, कारण वाघ हा वाघच असतो.
D D D D D D D DJ Shubham Pawar. DJ Shubham Pawar.
अरे कुठला डॉन आणि कुठला कोण, नादाला लागला तर डायरेक्ट 302.
पण काय पण म्हणा भावांनो, किल चोरायची लयच वेगळी मजा आहे. आता बघा इथनं मागं आलेलं अपडेट का नाही लयच भंगार होतं. अहो अजिबात मला आवडत नव्हतं, कारण मी अजिबातच टिकायचो नाही, उतरले उतरले मारायचो. आता तुम्ही काय म्हणणार, वा भेटते तू मरत होतास म्हणून अपडेट खराब गेलं, आम्हाला भारी वाटत होतं त्याचं काय. आता बघा इथनं मागल्या अपडेटमध्ये तुम्ही चुकी केल्या का नाही काय माहीत नाही, पण ह्याच्यात चुकी करू नका. ज्याला तुम्ही नॉक कराल त्याला जागेवर फिनिश करा, नाही तर तुमचा किल चोरीला गेला म्हणून समजा. बरं अशा प्रकारे आपल्याला ॲमो भेटले, ते ॲमो राहिलेलं नव्हतं माझ्याकडे म्हणून वर आलो. ॲमो भेटले तेवढ्यात पाठीमाग कोणतरी आले बघा. इथं पाठीमागच ए भाई एक आहे का दोघं आहे नक्की, नाही माझा चिमटा व्हायचा भाई. एकाला तर घेतला, पुरा फिनिश करा नाहीतर किल गेला. तिथनं बघा इकडं येतो, या साहेबांना गुंडाळतो आणि परत इकडं जात होतो खाली. खरं तर बाहेरच चाललो होतो, पण हे बेणं कुठनं आलं काय माहीत तेवढ्यात. मग काय जाता जाता म्हटलं ह्याला आणि गुंडाळावं, म्हणजे कसं जायचा रस्ता झाला मोकळा. आता बघा हा नेमका आवाज आला का नाही काय कळत नव्हतं, नेमका विषय काय झालाय तो, पण आता सगळं कळायला लागले बघा. त्याच्या आतमध्ये ते परत आणि आपण रिस्पॉम काय होतं म्हणतं का नाही, तर परत आणि आपला आपण उतरतो खाली, ते ते तसलं कार्ड असतं आतमध्ये, परत सेल्फ रिवाय असतो, तसलं ते असतं आतमध्ये, त्यामुळे ते जर लगेच लुटायचं. दुसरं कोण लुटत असेल तर लुटून द्यायचं नाही, पहिल्यांदा आपण लुटून घ्यायचं, कारण तिथं चारच असते. तर एका स्क्वॉडसाठी. आता हे काय तुम्हाला सांगायची गरज नाही, तिथं ते सगळं क्लिअर करतो. तिथनं इकडे येतो ड्रॉपकडं आणि इथं बघा डायरेक्ट वर येतो. म्हटलं इकडे तिकडे पायऱ्यातलं कुठं तुम्हाला दाखवत बसा. आणि इथं आली होती गाडी. खरं तर मी झोपून झोपून का ते झोपूनच म्हणतो, फिरून फिरून वैतागलो होतो, कोणी एनिमीज भेटत नव्हतं, म्हणून इथं येऊन आडवा पडलो तो. मगाशी पडलो तसं तेवढ्यात हे साहेब दिसतात, हे आलेले असतात गाडीनं. अजून यांचे टीममेट बाकी आहेत. थांबा थांबा थांबा, हे बघा लगेच आमचं 3 नंबर आलं वर. हेच आपलं टीममेट बघा 1 नंबर होतं. सोबत खेळत होतो त्यामुळे घुसून मारायला काय वाटत नव्हतं. कणाकण ते गेले, म्हटलं 100% कोणतरी आहे तिकडं पलीकडं, म्हणून म्हटलं आपण काय कमी आहे आता. लगेच आपण पण काढायचा तलवार, तलवार नाही काय म्हणते त्याला, भाला.
有人，
चला तर अशा प्रकारे लगेच आता ज्या आयला मी आलो इकडं ते गेलं किंवा खाली, बरं जाऊ दे, आपण वरनं गेम करू. कुठं आहे फक्त गावला पाहिजे माझ्या टीममेटला नाही. असा कसा किल जाऊ देईन बरं.
有人，
तिथनं बघा परत आणि इकडं वर येतो, तेवढ्यात हे आमच्यावर रश मारायला आलेत. अमर गेला, बाकीचा कुठं गेला? ह्यो बघा अकबर, अकबर घालवला आईला, टीममेटनं घेतला किल. तिच्या आईला अँथनी पण घेतला त्यानंच. बरं ठीक आहे ठीक आहे, अजून पुढं लई गेम प्ले बाकी. तुम्हाला आपला इंगा पण दाखवतो. थांबा पहिल्यांदा कुठंतरी. हे भाई, अरे इकडं कुठं आलो पुढं? चुकून जरी बिल्डिंगमध्ये कोण असतं का नाही, बरोबर माझी गेम केली होती. आणि हे बघा हे साहेब होतेच बिल्डिंगमध्ये. बिल्डिंगमध्ये काय तुम्हाला दिसलेलं नाही? हे बघा लगेच आता दिसतील. लागली बघा डुंगणा लाग.
有人，
अरे वा, गॅस सिलेंडर पण होता. मग काय आता कोण वाचायचा काय प्रश्नच येत नाही. तिथनं बघा इकडं निघालो होतो झोनमध्ये, तेवढ्यात माझ्या पुढनं कोणतरी पळतंय झोनमध्ये. म्हटलं गेम करणार. ए भाई, ह्याला पण आवाज गेला होता पाठीमागं. आणि आता तुम्हाला सगळ्यात खतरनाक आपला गेम प्ले बघायला भेटणार आहे बघा.
मंडळाच्या सर्व सभासदांना कळविण्यात येत आहे, या नागोबाची
有人，
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून हा मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर भास्कन चावतो. तरी सर्वांनी त्याच्याबरोबर स्टेप बाय स्टेप नाचणेच आवश्यक आहे. हुकुमावरून.
सही पकड़े हैं।
पण खरा स्कॅम भावांनो इथं होतो बघा, कारण ड्रॉपवरती आलो होतो आणि काय विषय होतो काय माहीत, आणि काय तरी ग्लिच होतो पण होतोय. आता बघा ही गाडी आली भाई, कणाकण एकाला आडवा केला भाई, दुसरा कुठे आहे? तुझ्या आईच्या गावात. अहो इथं आवाजाचा काहीतरी जोलजाल झाला होता, तुम्हाला कळेल. आता बघा एनिमी तर समोर होता, पण का मारला नाही हे मला पण काय कळलं नाही, तुम्ही पण काय विचारू नका.